लग्न सोहळा म्हणलं की माणसाच्या आयुष्यातील एक अनमोल क्षण आणि तो क्षण अविस्मरणीय करण्यासाठी लग्नात कोणतीच कमी केली जात नाही. आपण हेलिकॉप्टर, बैलगाडी, बुलेटवरून नवरदेवाची मिरवणूक निघाल्याचे बघितले. मात्र आपल्या लाडक्या मुलीच्या लग्नाचे क्षण अविस्मरणीय करण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील खंदरमाळवाडी गावांतर्गत असलेल्या येठेवाडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास रोडे यांनी मुलीच्या लग्नाच्या आदल्या दिवशीच मुलीला घोड्यावर बसून ट्रॅक्टर बैलगाड्या सोबतीला घेत मिरवणूक काढली. तर ह्या मिरवणुकीची सर्वत्र चर्चा होत असून पठारावर मिरवणुकीचा कुतूहलाचा विषय बनला आहे.
माझ्या लग्नानिमित्त आज पहिल्यांदा आमच्या गावामध्ये एखाद्या मुलीची मिरवणूक काढली. तर आज मला खूप छान वाटतंय की को कोणत्या तरी मुलगी अशी पुढे जाऊन तिची छानपैकी मिरवणूक काढतात. आमच्या इथे फक्त मुलांचीच मिरवणूक काढायची काढली जात होती घोड्यावरती, पण फर्स्ट टाईम असं झालं आहे की माझी मिरवणूक इथून या गावातून काढलेली आहे इटेवाडी.
हौसा व कैलास रोडे यांना अजित व साधना ही दोन अपत्य. साधना ही लहानपणापासून अगदी लाडात वाढली. नर्सिंगचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिचे लग्न दाडखुर्द येथील रोहित जोरे यांच्याशी तेवीस फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. तर लग्नाच्या आदल्या दिवशीच आपल्या लाडक्या मुलीच्या लग्नाचे क्षण अविस्मरणीय करण्यासाठी रोडे यांनी मुलीला घोड्यावर बसून गावातून मिरवणूक काढली. या आनंदाच्या क्षणी महिला पुरुषही डीजेच्या तालावर थिरकलेत. तसेच घोड्यांचाही अप्रतिम नाच यावेळी पाहावयास मिळालाय.
मी मुलीचं म्हणजे बारीकपणापासून तिचं म्हणजे असं व्यवस्थित अं, जीव लावलं आणि मुलगी म्हणून मला चांगला अभिमान होता. तर इथं आठवीपर्यंत एठेवाडीमध्ये आठवीपर्यंत तिची शाळा केली. त्याच्यानंतर अं, हांडे देशमुखला बारावीपर्यंत टाकली. त्याच्यानंतर मी बी एस सी नर्सिंग तिला लोणीला केलं. तिथून अं, आता सध्या ती मुलांना शिकवायला अ, चन्नापूरच्या घाटात आहे आणि ती आज अ, साधना तिचं नाव होतं, आज ती साधना नाही, ती साधना मॅडम झाली, त्याचा मला खूप अभिमान आहे.
मुलगा व मुलगी आम्ही समान मानतो. आतापर्यंत नवरदेवाची मिरवणूक काढण्यात आलेली पाहिली आहे, परंतु आमच्याकडे प्रथमतःच माझ्या नातीची घोड्यावर बसवून मिरवणूक काढली असल्याचे आजी भागुबाई या म्हणाल्यात.
माया नातीची गोड्यावर मिरवणूक काढली, मला आनंद वाटत. कोणचीच नव्हती काढली, मायाच लेकाने काढली माया.
तर मुलीची मिरवणूक काढून मुलगा मुलगी एक समान असल्याचा संदेशच रोडे परिवाराने या निमित्ताने दिल्याचे दिसून येत आहे.
साधना ही मुलगी, परंतु लहानपणापासून तिचं मुलाप्रमाणे शरीर आणि आम्ही एकदा म आमच्या यात्रेमध्ये तिची कुस्तीसुद्धा लावली होती. परंतु पहिल्यापासून तिची जरी मुलगी असली पर मुलाप्रमाणे तिचं धाडस, डेअरिंग खूप होतं आणि त्याच तिच्या नशिबाने तिला आमच्या येठेवाडीत आज पहिल्यांदाच तिची घोड्यावरून मिरवणूक काढली. एक नवीन प्रथा, मुलीसुद्धा मुलांपेक्षा कधी कमी नाही, हा एक आम्हाला अभिमान.
नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.